शेतकऱ्यांनी गाय ही सांभाळलीच पाहिजे.
अच्छा, हां,
पहिल्यांदा पहिली जुनी परंपरा कशी होती, सकाळी अंगणामध्ये गायचा शेणाचा सडा असायचा, पहिला चुलीवरचा घास झालेला गायला असायचा, रोगराई नव्हती.
बरोबर आहे,
आता तसं नाही, गाय नसल्यामुळे रोगराई वाढली, प्रत्येक प्रमाणात आजार वाढले, शेतीत युरियाचं प्रमाण, प्रत्येक खताचं प्रमाण वाढलं, त्यामुळं
हं. बरोबर. हं. रासायनिक खत. हं. रोग वाढले.
रोग वाढले.
हं.
मग सध्या मी आठ वर्ष झालं ह्या गोपालनाचं काम करतोय.
अच्छा.
पंढरपूर तालुक्यामध्ये बजरंग दलाचं काम मी स्वतः करतोय.
हं.
ज्या कत्तलखान्यात गाई जाते, ज्या शेतकऱ्यांना सांभाळू वाटत नाही, ज्या रेस्क्यू झालेल्या गायी आहेत त्या गायींचा मी सांभाळ करतोय.
हं.
तालुक्यातून दुसरीकडे कुठं कत्तलीसाठी गाई किंवा एखादी रेस्क्यू गाई शेतकऱ्यांनी कापायला न दिली पाहिजे.
गेले नाही पाहिजे. हं, हं,
आज तुमची आई आहे, आईचं दूध बंद झालं, आईला मारता का तुम्ही?
हं. नाही, बरोबर.
मग तशीच ही आपली गाय म्हणजे आई आहे, तिला मरेपर्यंत आपण सांभाळायची जिम्मेदारी घेतली पाहिजे.
बरोबर, अगदी बरोबर.
आम्ही तशा गायी घेतोय, पण आम्ही शेतकऱ्याला आवाहन करतोय की आता सध्याची कंडिशन अशी झाली आहे, आईबाप म्हातारे झाले की वृद्धाश्रमात नेऊन सोडतात.
हं. हं. बरोबर आहे.
तसेच हे गायचं एक वृद्धाश्रमच आहे आमचं. तुम्ही म्हातारे झाले की तिला नेऊन सोडताय, तिचा जोपर्यंत नवापण आहे तोपर्यंत तिचा वापर करून घेताय, हे चुकीचं आहे.
हां, हां, हां. बरोबर.
म्हातारी जरी झाली, ती गाय ज्या ठिकाणी तुम्ही मेल्यानंतर पुरली त्या ठिकाणचं सुद्धा ज्या खताचा वापर शेतीसाठी चांगल्या प्रकारे होतो.
हां, हां, हां.
सेंद्रिय कशी ह्याच्यापासून उशीर लागतो. जी आता तुम्ही रासायनिक शेती जर केली तर दहा दिवसात जी पीक येणार आहे समजा, तर ह्या शे सेंद्रिय शेती केली तर वीस दिवस लागतील, कालावधी जास्त लागतो आणि उत्पादन कमी येतं.
हं. हां. हां.
ती लोकाला आता सध्या नको आहे, झटकीपट पाहिजे आहे.
हां, बरोबर आहे.
रासायनिक टाकलं तर बाजारात लगेच म्हणजे तुम्हाला विकायला आलं पाहिजे. तसं सेंद्रिय कसं आहे, उशिरा येते पण बाजारात पण तिची किंमत जास्त आहे.
विक्रीला येते.
ज्या लोकाला कळतंय ते सेंद्रिय घेते.
हं, हं, हं.
मध्ये आम्हाला आता गाई वगैरे धरायला गेलो तर मारहाणी होते, राजकारण आडवं येतं, सगळ्या गोष्टी भरपूर प्रमाणात होत्या.
अच्छा, अच्छा. हां.
पण शेतकऱ्यांना थोडं कळलं पाहिजे की बाबा आपण खिलार गाय ही नष्ट होत चालली, खिलार गाय वाचली तर आपली महाराष्ट्राची शान आहे, ती वाचली पाहिजे.
हं. हं. हं.
रोज आपल्या इथून खिलारचं म्हणजे मांस विक्री जास्त व्हायला लागलं.
बरोबर. हां.
परदेशात जवळजवळ सत्तर ऐंशी टन आपल्या इथून परदेशात मांस टन विक्री व्हायला लागलं.
हं.
त्याकरता आपला देशी गोवंश कुठेतरी वाचावा.
हं, हं. नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण एका खिल्लार गाई किंवा देशी गाई म्हटलं तर हरकत नाही अशा एका मुक्त गोट्यावरती आलेलो आहे. मुक्त गोटा म्हणता येणार नाही, तसं बंदिस्त गोट्यामध्येही त्यांनी केलेलं आहे आणि वेळ प्रसंगी पडलं का ते मुक्त देखील त्या ठिकाणी सोडत असतात. तर मित्रांनो, आपण बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघत असतो की जर्शा गायींचे व्हिडिओ प्रामुख्याने आपण जास्त फोकस असतो, परंतु आज मी बघितलं की ह्या आपल्या देशी गायी जे काही खिल्लार गाई असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीच्या जे देशी गायीमध्ये मोडणाऱ्या गायी आहेत ह्या आता लुप्त होत चाललेत. आणि ह्यांनी अशी संकल्पना ह्यांना सुचली आहे की ह्या गायींचं संगोपन इतक्या चांगल्या पद्धतीने केले की एखाद्या गायीचं तीस पस्तीस हजार महिन्याला उत्पन्न असून देखील एखादा शेतकरी करणार नाही, असं शून्य उत्पन्न असणाऱ्या गायीला त्या ठिकाणी यांनी सांभाळलेलं आहे. तर मित्रांनो, आणि अशाच प्रकारे जे काही गोठ्यावरती जाऊन ज्या समस्या आहेत, अडचणी आहेत, जर्सी गाई पालनासाठी अडचणी येतात, ब्रिडिंगवरती काम कसं केलं जातं, या सर्व प्रकारची आपण माहिती देत असतो. तर मित्रांनो, आपला जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट शेतकऱ्याची त्या ठिकाणी मुलाखत घेऊ. शेतकरी म्हणण्यापेक्षा एक गोपालक म्हणून त्यांचे काय अनुभव आहेत, त्यांचा कशी सुरुवात झाली, अशी सर्व प्रकारची आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार सर, आपला परिचय?
नमस्कार. श्रीरंग सदाशिव बाप्तीवाले, राहणार पंढरपूर.
हम्म. हम्म.
आता सध्या मी आठ वर्ष झालं ह्या गोपालनाचं काम करतोय.
अच्छा.
पंढरपूर तालुक्यामध्ये बजरंग दलाचं काम मी स्वतः करतोय.
हम्म.
ज्या कत्तलखान्यात गायी जाते आहेत, ज्या शेतकऱ्यांना सांभाळू वाटत नाहीत, ज्या रेस्क्यू झालेल्या गायी आहेत त्या गायींचा मी सांभाळ करतोय.
हम्म. अं, तर आता साहेब मला एक सांगा की तुम्ही सांगितलं रेस्क्यू झालेल्या गायी तुम्ही सांभाळताय किंवा कत्तलखान्याला जाणारी गाय त्या ठिकाणी कलेक्ट करून तुम्ही सांभाळताय, तर हे करत असताना तुम्हाला कशा प्रकारे अडचणी येत आहेत किंवा जे काय असे कत्तलखान्याकडे नेणारे लोक आहेत ह्यांच्यापासून काय अडचणी येतात, जरा थोडक्यात सांगा.
आपल्याला अडचणी तर भरपूर येतात.
हम्म.
रेस्क्यू केलेल्या गायी ज्या असतात त्यांना दवाखान्याला खर्च लागतो भरपूर. आमच्याकडे मान निधी तेवढा नाही, ह्याला त्याला मागून आम्ही ते ॲडजस्ट करून करतो.
अच्छा. हम्म.
पण ह्याच्यामध्ये आम्हाला आता गाई वगैरे धरायला गेलो तर मारहाणी होते, राजकारण आडवं येतं, सगळ्या गोष्टी भरपूर प्रमाणात होत्या.
अच्छा अच्छा हां.
पण शेतकऱ्यांना थोडं कळलं पाहिजे की बाबा आपण खिलार गाय ही नष्ट होत चालली, खिलार गाय वाचली तर आपली महाराष्ट्राची शान आहे, ती वाचली पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
पण ती सध्या होत नाही,
बरोबर.
त्याच्याकरता आम्ही प्रयत्न करतोय.
हम्म.
पण हे रेस्क्यू वगैरे करताना आम्हाला पोलीस प्रोटेक्शनमध्ये आम्ही करतोय, आता सध्या तर त्याच्यामध्ये करतोय.
अच्छा अच्छा. हां, म्हणजे जर शेतकऱ्यांनी जर जर समजा कत्तलखान्यापर्यंत गाय नाही दिली तर तुम्हाला ह्या अडचणी येणारच नाहीत.
हां, त्याच्याकरता आता सरकारने पर प्रतिदिन पन्नास रुपये घोषित केलेला आहे, तरी त्याचा संधीचा शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा, म्हणजे कुठेतरी एखादी गाय आपली वाचल.
हां. हम्म. हां हां. म्हणजे कसं मला नाही कळलं, पन्नास रुपये
प्रतिदिन पन्नास रुपये शेत सरकारने अनुदान चालू केले खिलार गायकरता, म्हणजे देशी गोवंश जेवढे आहेत त्याला पन्नास रुपये अनुदान चालू केले.
म्हणजे? हां.
का चालू केले तर रोज आपल्या इथून खिलारचं म्हणजे मांस विक्री जास्त व्हायला लागलं.
बरं. हां.
परदेशात जवळजवळ सत्तर ऐंशी टन आपल्या इथून परदेशात मांस टन विक्री व्हायला लागले.
हम्म.
त्याकरता आपला देशी गोवंश कुठेतरी वाचावा याकरता सरकारने प्रतिदिन पन्नास रुपये अनुदान चालू केले.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरं, तर तुम्ही शेतकऱ्याला काय आव्हान करचाल की बाबा ह्या समजा एखादी गाय आहे अशी खिल्लार गाय, जर त्यांना समजा सांभाळायला काय अडचण असेल किंवा अं, सांभाळू शकत नसतील तर त्यांनी काय केलं पाहिजे मग गाईचं?
शेतकऱ्यांनी गाय ही सांभाळलीच पाहिजे.
अच्छा. हां.
पहिल्यांदा पहिली जुनी परंपरा कशी होती, सकाळी अंगणामध्ये गायचा शेणाचा सडा असायचा, पहिला चुलीवरचा घास झालेला गायला असायचा, रोगराई नव्हती.
बरोबर आहे.
आता तसं नाही, गाय नसल्यामुळं रोगराई वाढली, प्रत्येक प्रमाणात आजार वाढले, शेतीत युरियाचं प्रमाण, प्रत्येक खताचं प्रमाण वाढलं, त्यामुळं
हं. बरोबर. हम्म. रासायनिक खत. हम्म. रोग वाढले.
रोग वाढले.
हम्म.
मग त्यामुळं शेतकऱ्यांनी गाई सांभाळलीच पाहिजे. म्हातारी असो कशी असो पण गाई ही दारात आपल्या पाहिजेलच.
हम्म. पाहिजेच पाहिजे. म्हणजे आता तुमच्या बोलण्यावरून एक लक्षात येते, खाली दवाखाने वाढले, सुधारणा झाली, मेट्रो झाली किंवा मोठ्या मोठ्या प्रमाणात सुधारणा झाली, प्रामुख्याने ही सुधारणा नाही म्हणायला काय हरकत नाही.
हो, बरोबर आहे.
हां.
कसं आहे, आता सध्या लोकांचा जर्शी गाईकडं म्हशीकडं कल वाढला आहे.
अच्छा. हां.
जर्शी गायची सुद्धा कत्तल भरपूर होते. ती गाई आपणच तयार केली, आपणच घाण तयार केली ती.
हां.
आज परदेशातली लोक शानी झालेत की देशी गोवंश ती स्वतः पाळतात आणि जी जर्शी गाय ही डुकराच्या रत्नापासून आपणच तयार केली आहे.
अच्छा. हां. अच्छा.
त्यापासून कॅन्सरसारखे बारके म्हणजे भरपूर रोग आपल्याला दुधापासून त्याच्यात आता सध्या व्हायला लागलेत आणि सगळ्यात जास्त लहान मुलाला त्याचा त्रास आहे.
तिच्या दुधापासून. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण ते आता मोठ्या मोठ्या सिटीमध्ये त्याचं ही देशी गोवंशाचं दूध वगैरे मिळत नाही, त्यामुळं सगळ्यांना जर्शी गायचं दूध आहे, त्यामुळं आजार, बी पी, तुमचं शुगर हे प्रमाण वाढले,
शुगर. हां, म्हणजे जर्शी गाईचं दूध खाल्ल्यानं किंवा त्या ठिकाणी पिल्यानंतर हे आजाराचं प्रमाण वाढतं.
आजाराचं प्रमाण वाढते.
हम्म, हम्म, हम्म.
त्याकरता म्हणून आम्ही सगळ्याला शेतकऱ्यांना आवाहन करतो की एक देशी गाय सांभाळा.
हम्म, हम्म.
जरी त्या गायचं उत्पादन काय नसलं तरी तिचं शेण गोमूत्र आपल्या दारात पडलं तर भो म्हणजे भरपूर प्रमाणात चांगलं आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याकरता प्रत्येक शेतकऱ्यांना आपण आवाहन करतो की बाबा एक गाय तुम्ही सांभाळा.
हम्म, हम्म. बरं, आता गाय सांभाळायचा तुम्ही अगदी चांगला उद्देश म्हणजे स- सल्ला त्या ठिकाणी एक अ, उपदेश दिलेला आहे. तर आता ही गाय कशा प्रकारे सांभाळली जाते ना, आता आपल्या गोट्यावरती किती गायी आहेत आणि त्याचं कसं संगोपन केलं जातं की सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी गोट्यात गाई बसेपर्यंत कसं कसं त्या ठिकाणी नियोजन असतं, थोडक्यात सांगा.
आता सकाळी आपल्या गायींना सकाळी एक साडेसात आठच्या दरम्यान सकाळी वैरण असते.
हम्म.
एक प्रत्येक गायीला आमच्याकडे आता सध्या एवढ्या गायी जास्त प्रमाणात असल्यामुळे पस्तीस चाळीस गायी आहेत.
हम्म.
सगळ्या गायींना खुराक काय मिळू शकत नाही तेवढा. मग वैरणीचं आमचं प्रमाण जे आहे ते थोडं जास्त आहे, म्हणजे पंधरा किलो सकाळी आणि संध्याकाळी पंधरा किलो टाकतोय आणि दुपारी तीन साडेतीनच्या दरम्यान आम्ही त्यांना पाणी वगैरे पाजतोय.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आता थंडीचे दिवस असल्यामुळे एक टाईम पाणी पितात, नाही तर इतर ह्याच्यामध्ये दोन टाईम पाणी वगैरे पितात.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे यांना जर्शी एवढं कष्ट पण नाही त्या मानानं.
कष्ट नाही.
हम्म, हम्म.
आणि तुम्ही आता ह्या गोट्यात आलाय, तुम्हाला वास येणार नाही, दुर्गंधी येणार नाही.
नाही,
इथं तुम्हाला बसलं तरी म्हणजे छान वाटतंय.
छान वाटते, छान.
तसं तुम्ही जर्शीच्या म्हशीच्या जर गोट्यामध्ये बसला तर घाण वास येतोय, त्या शेणापासून पण दुर्गंधीचा वास येतोय.
हम्म.
तसं ह्या गोट्यामध्ये तुम्हाला वास येणार नाही, असं आहे.
नाही, बरोबर बरोबर आहे, अगदी बरोबर तुम्ही सांगितलेलं आहे. आणि हा जो काही गोमूत्र आहे किंवा हिचं काही शेण आहे, ह्याचं कशा प्रकारे म्हणजे विलगीकरण करता, म्हणजे काय कसं ठेवताय किंवा?
आता सध्या तर आम्ही एक बॅरलमध्ये गाईचं गोमूत्र गोळा करून ठेवतोय. ज्या शेतकऱ्यांना खरंच सेंद्रिय शेती करतात, शेती म्हणजे सेंद्रिय कशी ह्याच्यापासून उशीर लागतो.
हम्म. हम्म.
जी आता तुम्ही रासायनिक शेती जर केली तर दहा दिवसात जी पीक येणार आहे समजा, तर ह्या शे सेंद्रिय शेती केली तर वीस दिवस लागतील.
हम्म. हां.
कालावधी जास्त लागतो आणि उत्पादन कमी येतं.
हां.
ती लोकाला आता सध्या नको आहे, झटकीपट पाहिजे आहे.
हां, बरोबर आहे.
रासायनिक टाकलं तर बाजारात लगेच म्हणजे तुम्हाला विकायला आलं पाहिजे. तसं सेंद्रिय कसं आहे, उशिरा येते पण बाजारात पण त्याची किंमत जास्त आहे.
विक्रीला येते.
ज्या लोकाला कळतंय ते सेंद्रिय घेते.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे आपण जर समजा रासायनिकच्या मागे लागलो तर आपण थोडक्यात एक रोगाला आजाराला बोलवतोय असं म्हणा हरकत नाही.
होय होय, बरोबर आहे.
हम्म, हम्म, हम्म. तर ह्या गायी तुम्ही आता कशा पद्धतीने कुठून कुठून कशा कशा कलेक्ट केलेत?
आता आम्ही स्वतः गाई काही सोडवलेले आहेत, काही शेतकऱ्यांना आणून दिलेले आहेत.
हम्म. हम्म.
परत ज्या शेतकऱ्याला बाबा सांभाळायचं नाही, कोणाला गाय मारलेली असते, काय केलेलं असते, मग त्या शेतकऱ्यापर्यंत आम्ही पोचून त्या गाई घेऊन येतोय.
हम्म, हम्म,
स्वखर्चाने आणतोय, काही शेतकऱ्यांना आम्ही आणून सोडायला लावतोय आणि त्यांच्या देखभालीकरता वैरण स्वरूपात काहीतरी मदत त्यांच्याकडून घेतोय.
हम्म. अच्छा, तर आता तुम्ही सांगितलं की शेतकऱ्याकडून घेतोय, तर आता जर समजा आपल्या ह्या याच्यातून जर कोणाला जर गाय सांभाळायची असेल तर तुम्ही एखादी गाय त्यांना देऊ शकताय का?
आम्ही अवश्य देऊ शकतोय, पण त्यांनी तिची मरोपर्यंत काळजी घेतली पाहिजे. आम्ही दर तीन महिन्याला चार महिन्याला एखादी विजिट करतो की बाबा खरंच गाय आहे का, आणि त्या गायीपासून होणारं उत्पादन त्यांनी विकावं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि खोंड वगैरे झालं तर विक्री केलं तर चालते, पण कालवड वगैरे विकू नये, त्यांच्याच घरात कुणाला तर सांभाळायला द्यावं. आणि आम्ही पण गाई काही विकत नाही, आम्ही सांभाळायलाच गाई त्यांना देतो शेतकऱ्यांना.
हम्म, हम्म. हम्म. आणि जर समजा गाय घेतली आणि कालवड झाली, ते जर कालवड परत आपल्याला दिली तर तरी सांभाळ.
दिले चालते चालते, होय घे.
बर, आता अजून एक प्रामुख्याने सांगा, मी इथं आल्यापासून बरेच त्या ठिकाणी बारकावे बघतोय, मग एवढ्या गायी अशा कमकुवत आहेत, आजारी गाय आहेत, तरी सुद्धा तुम्ही अगदी कुठलीही ही बाळगता, तुम्ही एवढी सेवा करताय गायींची की शेण काढण्यापासून ते गोमूत्र त्या ठिकाणी भरणे, सर्व प्रकारच्या आसपासची साफसफाई आणि चाऱ्याचं नियोजन, एवढं सगळं तुम्ही बघताय. तर ह्या गायींना अजून तुम्हाला काय वाटतंय बाबा कुठला आहार दिल्यानंतर ह्या गायींची अजून प्रकृती चांगली होईल, किंवा एखाद्या जर पशुपालकाला एखाद्या जर सिटीमध्ये राहणाऱ्या जर वाटलं बाबा हे एक आहार दिला तर ह्या गायी अजून स्ट्रॉंग होतील आणि त्यांना जर मदत करावीशी वाटली तर त्यांनी काय दिलं पाहिजे असं वाटतं?
आता ह्या सध्या गायींना वैरण स्वरूपात गरजे मदत गरजेची आहे.
हम्म.
त्यामध्ये पशुखाद्य सगळ्यात जास्त गरजेचे. ह्या गायींना खाद्य काहीच नाही, नुसती वैरण आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि ह्यांना जर पशुखाद्य मिळालं, त्याच्यामध्ये गहूभुशी आलं, पेंड आलं, सरकी पेंड आलं, मका भरडा आला, ह्या जर गोष्टी ह्या गायींना दिल्या तर ह्या निश्चित प्रकारे गायी सगळ्या चांगल्या होतील, ह्यापेक्षा अजून चांगल्या होतील, दूध पण देऊ शकतील.
हम्म. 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 सदृढ. हम्म.
पण तेवढ्या प्रमाणामध्ये आमचं जरा थोडं एवढं बजेट होत नाही, त्यामुळे सध्या आम्ही वैरणीवर भागवतोय.
बजेट. हम्म, हम्म, हम्म.
जरी कोणाला शेतकऱ्यांना किंवा मोठ्या माणसांना काही मदत करायची असेल तर पशुखाद्य स्वरूपात त्यांनी मदत केली तरी चालेल.
अच्छा, आता तुमचं म्हणजे असं झोन काय, टार्गेट काय तुमचं की बाबा भविष्यात मी साधारणपणे एवढ्या एवढ्या गायी सांभाळू शकतो, असं तुमचं काय टार्गेट आहे?
आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये गोहत्यामुक्त झाली पाहिजे हे आमचं स्वप्न आहे, पण ते शक्यता आम्हाला वाटत नाही की होईल म्हणून, कारण प्रत्येक शेतकरी विचार करत नाही बाबा देशी गाय सांभाळावीच म्हणून.
अच्छा, हां. हम्म. हम्म, हम्म.
आता आम्ही ठरवलं की आमचं पंढरपूर तालुका तर म्हणजे गोहत्यामुक्त व्हावा, जास्त आपली काय अपेक्षा नाही, पण पंढरपूर तालुक्यात तर आमचं काम व्यवस्थित स्वरूपात जावं की बाबा आपल्या तालुक्यातून दुसरीकडे कुठं कत्तलीसाठी गाई किंवा एखादी रेस्क्यू गाई शेतकऱ्यांनी कापायला न दिली पाहिजे.
अच्छा, हां. गेले नाही पाहिजे. हम्म, हम्म,
आज तुमची आई आहे, आईचं दूध बंद झालं, आईला मारता का तुम्ही?
हम्म. नाही, बरोबर.
मग तशीच ही आपली गाय म्हणजे आई आहे, तिला मरेपर्यंत आपण सांभाळायची जिम्मेदारी घेतली पाहिजे.
बरोबर. अगदी बरोबर.
अशा स्वरूपात आम्ही काम करतो. बाबा आमच्या तालुक्यातनं तर गोहत्या म्हणजे हत्या गायची होऊ नये या दृष्टिकोनातनं सध्या काम चालू आहे.
हम्म. म्हणजे सुरुवात घरापासून ही ही म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याने जर असं मनात ठरवलं की बाबा आपली जी काय गाय आहे ही गाय आपण मरेपर्यंत सांभाळणे, तिचं जे काय आयुष्य आहे ते सगळं आयुष्यमान आपल्या दारातच सगळं व्हावं.
घरापासून केली पाहिजे. होय
हां, आणि जर का समजा तिला कालवडी झाली तर तुम्ही आहे सांभाळायला परत.
होय, सांभाळायला आम्ही घेतोय, काय अडचण नाही.
बरोबर. मला अजून एक प्रामुख्याने विचारायचं आहे की एखादी गाई समजा तुमच्याकडून नेली किंवा आहे आणि तिचं समजा शरीर त्या ठिकाणी म्हातारपण आलं तिला, तर त्या काळात जर समजा एखाद्याची परिस्थिती तसं म्हणायला गेलं तर एक गाय काही जड नाही बरं का, तरी पण समजा एखाद्या शेतकऱ्याला वाटलं की बाबा आता ह्या गायीपासून आपल्याला जास्त उत्पन्न आहे, दुसरी एक नव्या रक्ताची गाय तयार करून हिला त्या ठिकाणी तुम्ही जे असं सांभाळताय त्यांना द्यावं, तर तुम्ही घेताय का तशा गायी?
आम्ही तशा गायी घेतोय, पण आम्ही शेतकऱ्याला आवाहन करतोय की आता सध्याची कंडिशन अशी झाली आहे, आईबाप म्हातारे झाले की वृद्धाश्रमात नेऊन सोडतात.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
तसेच हे गायचं एक वृद्धाश्रमच आहे आमचं. तुम्ही म्हातारे झाले की तिला नेऊन सोडताय, तिचा जोपर्यंत नवापण आहे तोपर्यंत तिचा वापर करून घेताय, हे चुकीचं आहे.
हां हां हां. बरोबर.
म्हातारी जरी झाली ती गाय ज्या ठिकाणी तुम्ही मेल्यानंतर पुरली त्या ठिकाणचं सुद्धा ज्या खताचा वापर शेतीसाठी चांगल्या प्रकारे होतो, ही शेतकऱ्याला कळत नाही.
हां हां हां.
पण सगळ्या शेतकऱ्यांचं आता हेच म्हणणं आहे की आम्ही जोपर्यंत नवीन आहे तोपर्यंत सांभाळतो, म्हातारी झाली गोशाळेत सोडतो. आज प्रत्येक ठिकाणच्या गोशाळेचा हा वैरणीचा प्रश्न भरपूर प्रमाणात मोठा आहे.
हम्म, हम्म, हम्म.
शेतकऱ्यांनी त्या दृष्टीने विचार केला पाहिजे, बा आपण एक गाय व्यवस्थित सांभाळली तर काय अडचण येणार नाही, तिला मरेपर्यंत आपण सांभाळावं.
बरोबर. बरं, आता सध्या दूध कुठल्या गाईचं चालू आहे का?
आता सध्या कोणत्याच गायचं दूध चालू नाही. आम्ही त्या प्रकारे जरा थोडं खाऊ पिऊ घालून पाच सहा गाई गाभण घालवले आता सध्याला.
गेलेत. हां, बरं.
होय,
म्हणजे ह्या गाईचं कसं असतं, गाभण काळ किती, खाली झाल्यानंतर दूध किती देतात आणि किती काळ दूध दिलं जातंय, कसं असतंय?
ह्या गाई नऊ महिने नऊ दिवस लागतात वेळेला ह्यांना, म्हणजे गर्भाचं त्यांचं टायमिंग तेवढं आहे.
वाढवून खाली होण्यापर्यंत.
हा, आणि दुधाचा जर विचार केला तर चांगली जोपासना केली तर ह्या पण गाई तीन चार लिटरपर्यंत दूध देतात.
हम्म. हम्म.
त्या काय गाय दूध देत नाही असं नाही, पण जी शेतकऱ्याचा आता पहिला कल वाढला. जुने माणसं तीन तीन चार चार लिटर ह्या गायीपासून दूध काढत होते, पण आता तेवढा सकस आहार मिळत नाही त्या गायींना, त्यामुळे त्या दुधाला कमी झाल्यात.
हम्म, हम्म, हम्म.
मग आता सध्या ज्या गायी वेल्यानंतर एक दीड लिटर दूध देतात ते त्यांच्या वासराला आम्ही सगळं सोडून देतोय,
हा, म्हणजे ह्या गाईचं दूध पण काढत नाही.
दूध काढत नाही. जर समजा एखादं लहान मूल असेल कोणाला, बाबा त्याला खरंच ह्या गा दुधाची गरज आहे, तर त्याला आम्ही थोडं काढून देऊ शकतो, म्हणजे देतोय तसं.
अच्छा, म्हणजे अशी कुठल्याही प्रकारची जर्सी गाईचं कसं दुधाची विक्री केली जाते तसं कोणत्या डेअरीला किंवा कोणाला विक्री नाही?
तसं नाही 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 नाही, एक थेंबर सुद्धा एवढ्या गायीतलं दूध निघत नाही. आम्ही स्वतः बाहेरचं दूध विकत आणून खातोय सध्या असं.
हां. अरे वा, म्हणजे एवढ्या पस्तीस चाळीस गाई सांभाळून देखील सध्या तरी दूध नाही.
नाही नाही नाही.
हां हां हां. तर तुम्ही शेतकऱ्याला काय आव्हान करचाल की बाबा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आता बरेच शेतकरी बघत आहेत हे व्हिडिओ, त्यांना काय सांगचाल की बाबा गाईचं संगोपन कसं करावं आणि का करावं थोडक्यात?
शेतकऱ्याने आपली खिलार गाय वाचली पाहिजे, म्हणजे महाराष्ट्राची शान आहे आपल्या, ती गाय ही वाचवली पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि आता जास्त प्रमाण म्हणलं तर आपल्या पर परदेशात ह्या गाईचं गोमांस जे आहे ती जास्त प्रमाणात मागणी वाढलेली आहे.
हम्म. हम्म.
मोठ्या मोठ्या सिटीलाही ह्याचं गोमांस म्हणजे जास्त प्रमाणात जाते, ती वाचलं पाहिजे.
अच्छा. हम्म.
ती कशी का असेना, दूध देईल ना देईल, पण ती आपली एक आई आहे म्हणून तिला आपण सांभाळली पाहिजे.
हां हां.
एवढाच माझा एक शेतकऱ्याला सांगायचा हेतू आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्याने एक देशी गाय सांभाळावी.
हम्म, हम्म, हम्म.
जर्शी गाय दारात नसावी, पण एक देशी गाय दारात असावी.
असं पण जी काही आपली गोमाता आहे, जी काही खिल्लार गाय आहे, ही म्हणजे अगदी मला वाटतं आता शासनाने देखील तिला मातेचा दर्जा दिलेला आहे.
होय, राज्यमातेच दर्जा दिला.
हां, तर राज्यमाते दर्जा दिलेला अशी गाय जर समजा हळूहळू जर समजा लुप्त होत चालली तर आपण आपल्या पुढल्या पिढीला काय दाखवायचं असाही मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. तर मित्रांनो, आपण एक तरी गाय सांभाळा असं एक प्रामाणिक आणि अक्षरशः ते बोलताना त्यांचे असं गैहरून आलं होतं की त्यांनी किती त्या ठिकाणी गायी सांभाळताना त्यांचे किती कष्ट आहे किंवा त्यांनी किती प्रेम देतात गायींना. आता ब आपण असं बघितलं तर बाहेर बघितलं तर समजा शेतकरी असतील तर बऱ्याच प्रमाणे अशा गायी सांभाळताना त्यांना अडचण येते त्या, पण ह्याने अक्षरशः आपल्या आई वडिलांची जशी म्हातारपणी सेवा केली जाते तशा पद्धतीने ह्या गायीला आपली माता समजून सेवा करतायत. यांचा अक्षरशः जेवढा आभार मानावं तेवढं कमीच आहे. आणि किती जरी आपण पैसे कमवले, धन दौलत काही कमवलं, जरशा कमवल्या, काही कमवलं, तर आपल्याला जी काही शाश्वत कमाई सोबत घेऊन जायची ती म्हणजे आपण एखाद्या जीवात्म्याला सांभाळणं. अगदी काकाने आध्यात्मिक दृष्टीने आपल्याला भरपूर प्रमाणात चांगलं सांगितलेलं आहे. तशाच पद्धतीनं ह्याने देखील एक गो गोपालक म्हणून अगदी चांगल्या पद्धतीने सेवा केली जाते कशी हे सांगितलं. तर मित्रांनो, खरंच एक तळमळीनं माझं देखील सांगणं आहे तुम्हाला, एक तरी गायचं संगोपन करा, म्हणजे पुढल्या पिढीला आपल्याला ही आपली गोमाता आहे म्हणून दाखवायला तरी राहावं, एवढाच उद्देश आहे. धन्यवाद आणि आपलं खूप खूप आभार, आपण वेळात वेळ काढून एवढं मोलाचं मार्गदर्शन दिलं. धन्यवाद.